कधी येतोय काय माहिती बाबा. हा दरवेळेस मी ह्याची वाट बघायची आणि हा लेट यायचा. हम्म. अरे हा कशाला आला इथं?
काय करते?
काहीच नाही. तू कसं काय इकडं?
काय नाही, आलतो येडा कराय रानात, मग तू दिसली.
हा का, मी तेच म्हटलं अचानक कसं काय आला.
हा, तसं पण तुला एकट्यातच बोलायचं होतं म्हणून मग दिसली तू.
काय बोलायचं होतं?
का तू काय करते इथं?
काहीच नाही, अं, हेच मी पण अं, रानातच बघायला आलते त्याच्यामुळेच.
शिकडं काय गावात का पाहिलं ती काय?
हा
मग इकडं कुठं गावात आमच्या रानात?
अरे मग आता पण खूप वेळ झालता ना, म्हणून म्हटलं थोडा वेळ बसावा जरा नाही का, म्हणून इथं उभं राहिले ते.
हा हा, बस ना मग.
हम्म. तू बोल ना, तू कसं काय इकडं?
बस बस मग बोलू.
<laughs> नाही बोल ना. बरं ठीक आहे.
अरे बस ग. काय चाललंय मग, कसं काय चाललंय कॉलेज?
काहीच नाही, एकदम निवांत. तुझंच सांग कसं चाललंय?
चांगलं चाललंय, पण लय दिवस झाले बोलायचं होतं.
काय रे बोल ना, काय बोलायचं होतं?
आणि आता कसं बोलू समजा नाही, पण अं, लय दिवस झालं बोलूशी वाटत होतं ना, अशी तू एकटी पण कुठे भेटली नाही.
<laughs> काय बोलायचं होतं पण?
मला तू लय आवडती.
काय?
हा, आणि आता असं पण आपण एकाच कॉलेजला इथं.
पण मी असं काही विचारच नाही केला रे तुझ्याबद्दल कधी.
हा, पण आता कर की, आता विचारलंय म्हणल्यावर.
नाही, मला ना माझ्या एज्युकेशनवर जास्त फोकस करायचा आहे. मला ह्या अशा प्रेमाबिमाच्या भानगडीत नाही पडायचं आहे.
अरे मग कर की, मी कुठं तुला म्हणतो एज्युकेशन सोडून माझ्या बरंच इकडं फिर म्हणून.
नाही पण अरे मी तुझ्याबद्दल असं कधी विचारच नाही केलाय तर त्याच्यामुळं.
अरे मग मी पण तीच म्हणतो, इतके दिवस नाही केला पण मग आता बघ ना.
नाही रे, प्रेमाचं बिमाचं काय, आपण चांगले फ्रेंड्सच आहोत तर फ्रेंड्सच राहू ना.
नाही पण फ्रेंड्स किती दिवस नाही का?
काय नाही, तू माझा आजपासून बेस्ट फ्रेंड, पण प्रेम वगैरे असं काही नाही.
का बरं पण काय अडचण काय आहे माझ्यात, काय कमी आहे तेव्हा?
नाही असं कमीचा प्रश्न नाही आहे रे, पण नाही मी अशा भानगडीतच पडायचं नाही असं ठरवलंय, त्याच्यामुळे मग नको. तू असं का असं कसं काय काय पण बोलू शकतोस?
अरे तसं नाही, तू मस्त म्हणती तू असल्यात नाही पडायचं, पण मी थोडीच म्हणतोय तुला सगळं सोडून पड म्हणून.
हे बघ, मी ना असं प्रेम बिमाच्या भानगडीत पडतच नाही, त्याच्यामुळे तू माझ्याविषयी सोडून दे बघ.
काय चाललंय तुमच्या प्रेमाचं नेमकं?
काय झालं? कोण आहे
अरे काय चाललंय प्रेमाचं नेमकं? अरे मी आ- थोडं लेट काय झालं तुमचं, चालू झालं की तिकडं?
हा रे, काय पण काय, माझ्या कॉलेजचा फ्रेंड आहे हा, जस्ट मला विच आला होता इथं विचारायला.
काय विचारतोय?
ते? कोण आहे?
हा माझ्या मामाचा मुलगा आहे.
आणि मग
हा मग हा मला विचारत होता तू मला मला तू आवडते म्हणून.
काय म्हणले मग तू?
नाहीच म्हणणार ना, हा कशाला म्हणू.
सांगितलंय ना मग त्याला?
हो सांगितले.
सांगित नाही काय माया मनात, जातो मी.
नाही तुझ्या काय मनात असलं तर बोल बा अजून.
हम्म.
चालतंय, जा मग.
जास्त काय बोलला नाही ना?
नाही नाही तेच सांगत होता. तू एवढा वेळ लागतो का तुला यायला, म्हणून मी इथे थांबत नाही.
अरे झाला टाइम थोडा.
हा दरवेळेस तर तसंच आहे.
अरे इथून मागं मीच थांबतो, वाट बघतो तुझी. तू आधी एकदा बघितलं की लगेच तुला झाला त्रास चालू.
हम्म, कधी वाट बघितली काय माहिती तू.
मग
हम्म, माहिती ना मला नीट.
पण सांगायचं एवढं काय त्याला, नाही बाबा नाही जमायचं आपलं.
मग सांगितलं की तेच सांगत होते मी त्याला.
जाऊ दे, ल नको चिडचिड करू. ओके ना, चिल.
हम्म, हा त्याच्यामुळे म्हणते लवकर लग्न करून टाक म्हणजे.
चल जायचं का आता, जायचं का आता? चल जाऊ आळंदीला.
हम्म, झालं लगेच आळंदीत लग्न. काही गरज आहे का आपल्याला आळंदीत जाऊन लग्न करायची? मस्त थाटामाटात करू घरी.
हा मग एवढं एवढं कळतंय तरी पण ते लगेच लग्न करायचं. थांब जाऊ दे वेळ, असं भेटाय भेटतंय ना आपल्याला.
हम्म, चालतंय मग.
चल मग जाऊया आता.
चल चल फिरायला चल.
कुठं जायचं? चल चक्कर येऊ वावराला. नुसतं फिरायला वर ध्यान.
हा मग कधी नेता का फिरायला मनानी?
आणि मग काम असते तर जाऊ दे आता, नाही तर मग चल रानात चक्कर येऊ.
हम्म, चल. हा, चल.